काही प्रेम प्रकरणं अशी असतात की त्यांना माहिती असते की यामध्ये आपला प्रियकर किंवा प्रेयसी आपली कधीच होऊ शकणार नाही, तरी ते प्रेम करत असतात. केतन जैन याने सुद्धा विवाहित पूनमवर असेच प्रेम केले. तो तिच्यावर लुब्ध झालेला होता. त्याला माहिती होते की ती विवाहित आहे, एका मुलाची आई आहे, ते आपली कधीच होऊ शकणार नाही, तरीही तो प्रेम करत होता. तिच्या मुलासाठी तो आपल्या दुकानात नवनवीन खेळणी आणत होता, जेणेकरून ती खेळणी घेण्यासाठी यावी, आपल्या नेहमीच संपर्कात राहावी, तिला काय हवं काय नको तेही पाहत होता. त्याचा हिशोबही त्याने ठेवलेला होता. आतापर्यंत त्याने तिच्यावर वीस लाख रुपये खर्च केलेले होते. ते आपल्याशी एकनिष्ठ राहील असे त्याला वाटले खरे, पण चंचल वृत्तीच्या पूनमने त्याला सोडून दुसऱ्याशी संधान बांधलेले होते आणि ही बाब केतनला चीड आणणारी ठरलेली होती. रागाच्या भरामध्ये त्याने आपल्या प्रेयसीचा खून केला. साऱ्या जगाची खबर घेणाऱ्या पत्रकार नवऱ्याला मात्र आपल्या पत्नीचे हे कारनामे तिचा खून झाल्यानंतरच समजले. ही बाब मात्र विशेष आहे. ह्या धक्कादायक घटनेची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी ही व्हिडिओ तुम्ही पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यामधील तालुका असणाऱ्या बार्शी शहरामध्ये बालाजी निरफळ हे एक्केचाळीस वर्षाचे गृहस्थ राहतात. बार्शी शहरातील शेंडगे प्लॉट उपजाई रोड या ठिकाणी त्यांचे घर आहे. ते एका न्यूज चॅनेलचे पत्रकार असून त्यांचे कार्यक्षेत्र धाराशिव आहे. त्यामुळे ते नेहमी बार्शी येथून आपली कार घेऊन धाराशिवला जातात. दोन हजार चौदा साली त्यांचा विवाह झालेला असून त्यांच्या पत्नीचे नाव पूनम असे आहे. त्यांना मुलगाही आहे. पूनम निरफळ ही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तरुणांना भुरळ घालणारे तिचे व्यक्तिमत्व आहे. साहजिकच ते एका तरुणाच्या दिलाची धडकनही बनलेले होते. विवाहित असूनही तिचे बाहेर एका तरुणासोबत अफेअर चालू होते. त्याचे असे झाले की दोन हजार अठरा साली ते आपल्या मुलाला खेळणी घेण्यासाठी एका दुकानात गेले होते. ते दुकान केतन जैन नामक तरुणाचे असून तो अविवाहित आहे. केतन जैन याच्या दुकानातून पूनम निरफळ हिने आपल्या मुलासाठी खेळणे घेतले आणि ती निघून गेली. पुन्हा काही दिवसांनी ती खेळणी नेण्यासाठी केतन जैन याच्या दुकानात आली. आता ती केतन याच्या दुकानातून मुलासाठी खेळणी खरेदी करत होती. पाच सहा वेळा त्याच्या दुकानात येणे झाल्याने केतन आणि पूनम यांचा चांगलाच परिचय झालेला होता.
नेहमीचे गिराईक असल्याने तोही तिला चांगल्या प्रतीचे खेळणे दाखवत असे. तिच्याशी आदराने बोलत असे. पूनम दिसायला सुंदर होते, तिचे बोलणे छान होते. यामुळे केतन याच्या हृदयामध्ये तिचे स्थान निर्माण केले होते. तिच्याशी तो आपुलकीने बोलत असे. आता त्याच्या मनामध्ये तिच्याविषयी वेगळीच भावना निर्माण होत होती, ते म्हणजे प्रेमाचे. ते आपल्या मुलासाठी खेळणी खरेदी करते म्हणजे ती विवाहित आहे आणि एका मुलाची आई आहे हे त्याला माहिती होते. पण मनात निर्माण झालेल्या प्रेम भावनेला तो आवर घालू शकत नव्हता. ती खेळणी खरेदी करून गेली की दिवसभर त्याच्या डोळ्यासमोर तिचा चेहरा त्याला दिसू लागले. रात्री अंथरुणामध्ये पाठ टेकली आणि डोळे मिटले की तीच त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागे. तिच्याबद्दलचे आकर्षण दिवसेंदिवस वाढत चाललेले होते. ती दोन चार दिवसांनी त्याच्या दुकानामध्ये खेळणी खरेदी करण्यासाठी येत असे. अहो, माझा मुलगा ना खेळणी टिकवतच नाही. एखादे खेळणे मी त्याला दिले की काही दिवस तो त्या खेळण्याने खेळतो आणि तोडून टाकतो. खेळणं मोडून गेलं की पुन्हा नवीन खेळणे लागते. मग माझ्या मागे तो खेळणं हवंय, खेळणं हवंय असे म्हणून मागे लागतो. हो का? वयच आहे हो त्याचं खेळण्याचं. किती वर्षाचा आहे तुमचा मुलगा? केतननेही पूनमला आपुलकीने विचारले. चार वर्षाचा आहे बघा, पण खेळणी मात्र जपून वापरत नाही. मग मला तुमच्या दुकानात यावं लागतं, पूनम म्हणाली. अहो येत जावा की, आम्हालाही बरं वाटतं. लहान मुलांना खेळणी आवडतातच. तुम्ही असं करा, मला तुमचा मोबाईल नंबर द्या. चांगली खेळणी आली की मी लगेच तुम्हाला फोन करून सांगेन, म्हणजे तुम्हालाही चांगल्या क्वालिटीचं खेळणं मिळेल. केतन याने खडा टाकून बघितला. हो का? मग देते तुम्हाला फोन नंबर. चांगली खेळणी आली की मला सांगत जावा, असे म्हणत पूनमनेही केतन जैन याला आपला मोबाईल नंबर दिला. पूनमबद्दल केतनच्या मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण झाली होती. तिच्याबद्दल त्याला आकर्षण वाटू लागलेलं होतं. तिनेही कोणतेही आडेवेडे न घेता मोबाईल नंबर दिल्यामुळे त्याचेही धाडस वाढले. दुसऱ्या दिवशी त्याने फेसबुकवर तिचे फेसबुक अकाउंट शोधून तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. तिने ती रिक्वेस्ट स्वीकारली. त्यानंतर केतन तिच्या मोबाईल नंबरवर गुड मॉर्निंगचा टेक्स्ट मेसेज पाठवला. रात्री गुड नाईटचा मेसेज पाठवला. सध्याच्या काळाप्रमाणे या टेक्स्ट मेसेजमधून ते एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागलेले होते, कारण तिनेही त्याच्या मेसेजला उत्तरे देण्यास सुरुवात केलेली होती. केतन याचा आनंद द्विगुणित झालेला होता. चार दिवस केतन पुन्हा मेसेजचे फक्त आदानप्रदान करत होते. प्रत्यक्ष दुकानात भेट होत असली तरी खाजगी बोलणे असे काहीच होत नव्हते, कारण केतनला आपल्या मनातील भावना तिच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या.
त्याने धाडस करून चार दिवसांनी तिला फोन कॉल केला, पण क्षणभर त्यालाही सुचले नाही की हिच्याबरोबर काय बोलायचे म्हणून तो म्हणून गेला, मॅडम चांगली खेळणी आली आहेत, येता का बघायला? तिनेही हो येते की असे म्हणत फोन ठेवला आणि ते लगेच त्याच्या दुकानात आली. त्यावेळी केतन पूनमने बराच वेळ गप्पा मारल्या, तिला खेळणी दिली, मोठा डिस्काउंटही दिला. ते पाहून पूनम मनोमन सुखावली. केतनचे आपुलकीने बोलणे, चांगली निवडून खेळणी दाखवणे आणि त्यावर डिस्काउंट देणे यामुळे पूनमला आनंद झालेला होता आणि तिने केतनच्या मनात काय चाललेले आहे हे जाणलेले होते. यानंतरही त्यांच्यामध्ये मेसेजची आदानप्रदान होत होते. एके दिवशी मुद्दामहून केतन याने पूनमला फोन केला आणि म्हटले, मॅडम तुम्ही माझे नेहमीचे ग्राहक आहात, पण मी तुम्हाला कधी चहासुद्धा विचारला नाही. माझ्या दुकानातून एवढी खेळणी खरेदी करता आणि मी चहासुद्धा देऊ शकत नाही, त्यामुळे मलाच कसे तरी वाटते. तुम्ही आज येता का? आपण आईस्क्रीम खायला जाऊ. यावर पूनमही तयार झाली आणि ते दोघेही आईस्क्रीम खायला गेले. त्यावेळीही तिच्यासोबत खूप गप्पा मारल्या. आता केतनचे धाडस वाढू लागलेले होते. तिच्या वाढदिवसाची तारीख शोधून त्याने तिला त्या दिवशी मोठे गिफ्ट दिले. त्यावर तिने त्याला एवढे मोठे गिफ्ट कशाला देता? यावर तोही सहज बोलून गेला, आवडत्या माणसासाठी दिलंय हे, असे बोलून तो तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. पूनमचा चेहराही लाजेने फुलून गेलेला होता. तेव्हा केतन हळूच तिला म्हणाला, मला तुम्ही खूप आवडता. यावर तीही काहीतरीच असे म्हणत ते गिफ्ट आनंदाने घेऊन गेली. चार दिवस दोघेही गप्प गप्प होते. एकमेकांच्याकडून काय प्रतिसाद मिळतो हे ते आजमावत होते. चार दिवसांनी पूनम खेळणी घेण्यासाठी आली. त्यावेळी त्या दोघांनी एकमेकांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. ती आता मुद्दामहून त्याच्या दुकानामध्ये चक्कर टाकतच होती. एके दिवशी केतनने I love यूचा मेसेज पाठवला. यावर तिने काही उत्तर दिले नाही, त्यामुळे तो नाराज झाला होता. दोन दिवसांनी त्याने तिला फोन केला, मॅडम मी आज मेसेज केला, तुम्हाला राग आला का? ती हसत म्हणाली, मला राग वगैरे काही आला नाही, मी कामात होते त्यामुळे रिप्लाय दिला नाही. यावर तोही समजून चुकला की ती आपल्याला प्रतिसाद देत आहे. एके दिवशी ते दोघे हॉटेलवर जेवाय गेले. त्यावेळी केतन याने तिला विचारले, मॅडम माझ्या मेसेजचे उत्तर तुम्ही दिले नाही अजून. तेव्हा ती म्हणाली, कोणती स्त्री डायरेक्टली आपल्या मनातले भाव बोलून दाखवत नाही, तिच्या चेहऱ्यावरूनच ओळखायचे असते. आता मात्र केतनला खात्री झाली की पूनमला सुद्धा आपल्यावरती प्रेम करते. त्या दिवसापासून ते एकमेकांशी फोनवरून बोलू लागले, चॅटिंग करू लागले. त्यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. पूनमचा नवरा घरी नसताना तो तिच्या घरी जाऊ लागला.
सहा वर्षापासून हा प्रेमाचा सिलसिला सुरू होता. नवऱ्याच्या अपरोक्ष पूनम ही केतन जैन याच्याबरोबर अनैतिक संबंध ठेवून होती. बराच वेळ ती त्याच्याशी मोबाईल चॅटिंग करत बसलेली बालाजी यांना म्हणजे तिच्या नवऱ्याला दिसत असे. एके दिवशी त्याने तिचा मोबाईलही तपासला. त्यावेळी त्यांना पूनमचे केतन बरोबरचे चॅटिंग दिसून आले. बालाजी यांनी याबाबत तिला विचारले असता तिने तो माझा मित्र आहे असे सांगितले. आधुनिक विचारसरणीच्या बालाजी यांनीही याबाबत फारशी दखल घेतली नाही, कारण त्यांची पत्नी पूनम देखील एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होती, कमावती होती. तिच्या व्यवसायामध्ये तिचे काही मित्र असतील असे समजून त्यांनी याकडे दुर्लक्ष केले होते. पूनम आणि केतनच्या प्रेमाला रंग चढलेला होता. ती विवाहिता असली तरी केतनला काही फरक पडलेला नव्हता. तिच्याशी शरीर संबंध ठेवण्यातही त्याला काहीच गैर वाटत नव्हते. खरे तर तो तिच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेला होता. या प्रेम प्रकरणाला सहा वर्षे उलटून गेलेले होते. आता मात्र या प्रेमाचा रंग उडू लागला, कारण केतनलाही जाणवू लागले होते की पूनम पूर्वीसारखी आपल्याशी बोलत नाही आणि भेटायलाही टाळते. या कारणामुळे केतन जैन याला पूनमचा भयंकर राग आला, कारण या प्रेमापोटी जे कधीच त्याचे होणार नव्हते त्यासाठी त्याने वीस लाख रुपये खर्च केलेले होते. पूनम विवाहित असल्यामुळे आपली होऊ शकणार नाही हे त्याला माहिती असूनही तो तिच्यावर प्रेम करत होता. पण अलीकडे त्याला तिच्या वागण्यामध्ये फरक जाणवू लागलेला होता. त्यामुळे केतन याला तिचा राग येत होता. तो संशय घेऊन तिला जाबही विचारू लागला होता. ती त्याला टाळू लागली तेव्हा तिच्या घरामध्ये जाऊन तिच्याशी तो भांडण करू लागला. काही काही वेळेला पूनमचा मुलगा ओम साई हा घरी असे, त्याच्यासमोर हे भांडण होत असे. दोन हजार अठरा साली पूनमची केतन बरोबर ओळख होऊन त्यांच्यामध्ये अफेअर सुरू होते. त्यावेळी केतन तिच्या घरी येत असे. त्यावेळी ओम साई हा लहान म्हणजे चार वर्षाचा होता. आता तो अकरा वर्षांचा झालेला होता. त्यालाही बऱ्यापैकी समज आलेली होती. आपले पप्पा घरी नसताना हे काका नेहमी आईला भेटायला येतात, बराच वेळ गप्पा मारतात. आपली आई देखील केतन काका आल्यावर खुश असते. पण आता मात्र हे काका आपल्या आईशी भांडतात. यामुळे तो मुलगाही बावचळून गेलेला होता. त्याच्यासमोरच केतन जैन हा पूनम बरोबर भांडण करत असे. प्रसंगी तो मारहाणही करत असे. आपला मुलगा ही बाब त्याच्या वडिलांना म्हणजे नवऱ्याला सांगेल म्हणून पूनमने आपल्या मुलाला सांगितले की यातलं बाबांना काही सांगू नकोस. त्या मुलानेही याबाबत वडिलांना काही सांगितले नाही. सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस पाच वाजले होते. बार्शी पोलीस ठाण्यामध्ये एक तरुण रक्ताने माखलेला कपड्यासह ठाणे अंमलदारांच्या समोर हजर झाला. त्या तरुणाची अवस्था पाहून ठाणे अंमलदार काय समजायचे ते समजले आणि त्यांनी जरबेच्या भाषेत विचारले, काय रे, काय केलंस, नाव काय तुझं?
साहेब, माझं नाव केतन जैन. मी माझ्या प्रेयसीचा खून केलाय. केतन जैन म्हणाला, खून कुठं आणि कुणाचा केलास? ठाणे अंमलदारांनी असे विचारताच केतन जैन याने पूनम निरफळ हिचा खून केल्याचे सांगितले. ठाणे अंमलदारांनी इतर पोलिसांना याबाबत सांगून त्याला ताब्यात घेतले आणि या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांना दिली. पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे पोलीस ठाण्यामध्ये आले आणि त्यांनी ताब्यात घेतलेल्या केतन जैनकडे चौकशी केली. बार्शी शहरातील शेंडगे प्लॉट उपळाई रोड येथे हा खून झाल्याचे समजताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी नातेवाईकांची गर्दी होती. घराच्या किचनमध्ये मृतदेह पडलेला होता. तिच्या गळ्याला ओढणी आवळलेली दिसली होती. घटनास्थळी पूनम निरफळ हिचे पती बालाजी निरफळ हजर होते. त्यांच्याकडे चौकशी केली. त्या चौकशीमध्ये पोलिसांना समजले की त्या दिवशी म्हणजे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाह करायचा असल्याने पूनमने आपल्या नवऱ्याला फोन केला होता. त्यासाठी लागणारे सामान घेऊन या असे तिने सांगितलेले होते. त्याप्रमाणे बालाजी निरफळ याने तुळशी विवाहाचे सामान घेतले आणि ते घरी आले. तेव्हा त्यांना घराचे गेट बंद असून त्याला कुलूप लावलेले दिसून आले. पूनम बाहेर गेली असे समजून ते काही वेळ वाट पाहत थांबले. मात्र ती बराच वेळ झाला तरी यायची चिन्हे दिसेनात म्हणून त्यांनी तिला फोन लावला. फोनच्या रिंगचा आवाज घरातून येत असल्याचे समजून आले, पण ती उचलत नव्हते. म्हणून त्यांनी आपल्या गाडीचा चालक लालासाहेब बेडके यांना गेटवर चढून घरातील खिडकीतून डोकावून पाहण्यास सांगितले. त्याने खिडकीतून आत पाहिले असता किचनमध्ये पूनम रक्ताच्या थराळामध्ये पडल्याचे दिसून आले. त्यामुळे घराला लावलेले कुलूप तोडले आणि पोलिसांना या घटनेची माहिती देण्यासाठी मोबाईल काढण्याआधीच पोलीस आले. पोलिसांनी बालाजी निरफळ यांच्याकडून माहिती घेतली. खून कोणी केला आहे हे पोलिसांना आधीच समजलेले होते, त्यामुळे पुढचे काम सोपे झाले होते. कायद्यानुसार पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडून मृतदेह विच्छेदनासाठी रवाना करण्यात आला. दरम्यान बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये पूनम हिचे पती बालाजी विठ्ठलराव निरफळ यांनी केतन जैन याच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली. याबाबत त्यांनी सांगितले की पूनमचा खून झाल्यानंतर आपल्या मुलाने सांगितले की बाबा तुम्ही घरात नसताना केतन जैन घरी येत होता. तो आईशी भांडत होता, तिला मारहाणही करत होता, पण आईने मला यातले बाबांना काही सांगायचे नाही असे सांगितले होते. त्यामुळे मी तुम्हाला काही सांगत नव्हतो. यावरून खात्री झाली की हा खून केतन जैन यानेच केला असावा, कारण आपली पत्नी नेहमी त्याच्याशी चॅटिंग करत असे.
याबाबत विचारल्यावर तो आपला मित्र आहे एवढंच तिने सांगितलेले होते. नेमके त्या दोघांच्यामध्ये काय चालू होते याबाबत आपणास कल्पना नव्हते. म्हणून C C T V check केले असता त्यामध्ये केतन जैन हा घरातून बाहेर जात असलेला दिसला. यावरूनच केतन आणि पूनमचे अनैतिक संबंध असावेत आणि त्याच कारणावरून त्याने तिचा खून केला असावा. बालाजी निरफळ याच्या फिर्यादीवरून असे समजते की आपल्या पत्नीचे एका तरुणाशी अनैतिक संबंध असावेत याचे त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हते. खून झाल्यानंतरच त्यांची खात्री झाली की हा खून अनैतिक संबंधावरून झाला असावा. या फिर्यादीवरून केतन जैन याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्याला न्यायालयामध्ये उभे केले आणि त्याची पोलीस कोठडी घेतली. या पाच दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये केतन जैन याने आपला गुन्हा कबूल केला. त्याने दिलेल्या माहितीनुसार गेली सहा वर्षे पूनम आणि केतन प्रेमसंबंधामध्ये होते. केतन या प्रेमापोटी जवळजवळ वीस लाख रुपये खर्च केलेले होते, तरीही ते त्याच्याशी एकनिष्ठ राहिले नव्हते असा त्याचा समज होता. ते टाळत असल्याने त्या दोघांच्यामध्ये कटुता आली होती. याचा जाब केतन तिला विचारत असे, घरात जाऊन तिच्याशी भांडत असे, तिला मारहाणही करत असे. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी केतन तिच्या घरात गेला आणि तिला पुन्हा विचारले, तू मला का टाळतेस? याचे उत्तर मला पाहिजे. तेव्हा तिने ओरडण्यास सुरुवात केली. ते ओरडू नये म्हणून तिच्याच गळ्यातील ओढणीने तिचे तोंड दाबले. तिचा गळा आवळला. घरात कात्री होते, त्या कात्रीने तिच्या गळ्यावर सपासप वार केले. ती खाली पडताच त्याने तेथून पळ काढला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pradeep Zalte, police head constable Vishwajit Dhonge, Ratan Jadhav यांनी केला.